शिवभारत अध्याय 25वा. कवींद्र म्हणाला, रुस्तुम खान प्रभृतींना पराभूत करून आपली धवल कीर्ती पसरून अलीशाहचा मुलूख ताबडतोब ताब्यात आणण्याकरिता सेनापतीबरोबर मोठी सेना पाठवून शिवाजी स्वतः पुन्हा पन्हाळगडाची देखरेख करण्यास गेला. त्या महाविख्यात सेनापती नेताजीनेही शिवराजाच्या आज्ञेवरून आदिलशहाचा तो मुलूख हा हा म्हणता ताब्यात आणला. कवठे, बोरगाव, मालगाव, कुंडल, घोगाव, सत्तीकीर, एड, आड, मिरज, गोकाक, दोदवाड, सुरवाड, धारवाडची मोठी घडी, क्षुद्रवंद्यपूर, श्यामग्राम म्हणजेच सांगाव, माईल, पारगाव, सांगली, काणद, कुरुंदवाड, कागल, हेबाळ, हनुवली, हुणवाड, रायबाग, हुकेरी, कांडगाव, हळदी, घुणिका, किणी, अरग, तेलसंग, केरूर, अंबूप, कमळापूर, अथणी, तिकोटे ही व दुसरीही मोठी नगरे व पुरे जिंकून ती त्या जयनिपुण नेताजीने आपल्या ताब्यात आणली. ह्याप्रमाणे देश उद्ध्वस्त झाला, पुष्कळ सैन्य गळाले, पन्हाळादी गड शत्रूच्या ताब्यात गेले. त्वरित बोलाविले असतानाही मोंगलांनी उशीर केला. ह्यामुळे दिवसेंदिवस खिन्न होऊन संकटसागरात बुडत असताना अली आदिलशहाने कर्नेलचा अधिपती सिद्धी जोहर यास बोलावून शिवाजी राजास पकडण्यास त्वरित पाठवले. तेव्हा तो बलाढ्य सरदार आपल्या जातीचे अनेक हजार घोडेस्वार, पर्वतासारखे प्रचंड अगणित हत्ती व अतिबलाढ्य कर्नाटकी पदाती यांसह शिवाजी राजाच्या ताब्यातील पन्हाळगडास आला. पूर्वी पराभूत झालेले रुस्तुम व फाजल हे दोघेही आदिलशहाच्या आज्ञेवरून पुन्हा आपले सैन्य घेऊन समान गुणी आणि समानशील खादाताशी मिळून त्वरेने पुढे जाणाऱ्या त्या जोहरास जाऊन मिळाले. बाजराज घोरपडे, कर्नाटकी पिडनाईक, वल्लीखानांना पुत्र अजिंक्य भाई खान, सिद्धी मसूद आणि दुसरेही सरदार आदिलशहाच्या आज्ञेने पन्हाळा घेण्यासाठी सिद्धी जोहरपाशी आले. नंतर तो जोहर तसेच फाजल व रुस्तुम ह्या रणधीर सरदारांनी आपापल्या घोडेस्वारांसह व बडेखानादी पायदळाच्या सेनापतींसह पूर्वेकडून पन्हाळगडास वेढा दिला. सादात, मसूद, क्षत्रिय बाजराज आणि भाई खानादी दुसरेही सरदार यांनी आपापल्या सैन्यांसह तसेच प्रतापी पिडनायकाने प्रकाशमान ढाल, लाठी, कर्नाटकी लाठीवाले आणि हल्ला करण्यास उत्सुक असे दुसरे बंदुके पदातींसह पश्चिमेकडून पन्हाळगडास वेढा दिला. दुसऱ्यानेही सैन्यांनी जोहराच्या आशेने त्या गडाच्या दक्षिणेकडून आणि उत्तरेकडून कडेकोट वेढा दिला. गडावर शिवाजी अति उंच आणि जोहर अति खाली, तरीसुद्धा ते युद्ध भारतीय युद्धाच्या तोडीचे झाले. तो सिद्धी राजाशी पुष्कळ महिनेपर्यंत लढला, तथापि प्रत्येक वेळा हटविला गेल्यामुळे त्यास यश मिळाले नाही. ह्याप्रमाणे कथन करणारा, श्री विष्णूच्या चरणकमलांच्या आनंदभराने भरलेला, शिवरायाच्या यशोरूपी सोमरसाने चित्त हर्षनिर्भर झालेला अशा निष्पाप ब्राह्मण श्रेष्ठ कवींद्रास काशीस्थ पंडितांनी असे पुसले.
पंडित म्हणाले, अली आदिलशहाने आपला दूत पाठवून रणगर्व वाहणारी दिल्लीपतीची जी सेना बोलावली ती किती होती, तिचा नायक कोण होता, ती कोणत्या मार्गाने व कोठे आली, तिने कोणते कार्य आरंभले आणि शिवाजीने तिचा कसा प्रतिकार केला ते सर्व हे बुद्धिमान परमानंदा सांगावे. कवींद्र म्हणाला, शिवाजीचा उत्कर्ष व आपला अपकर्ष झालेला पाहून उत्कृष्ट साह्यकर्ता मिळावा म्हणून आदिलशहाने जेव्हा दिल्लीकडील सैन्य मागितले तेव्हा शरणागताचे रक्षण करण्यात तत्पर आणि शेकडो लढाया ज्याने मारल्या आहेत अशा दिल्लीपतीने आपला मामा बलाढ्य शाहिस्तेखानाच्या सेनापतित्वाखाली दौलताबादेच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या महासामर्थ्यवान आणि अफाट सैन्याला त्वरित जाण्यास आज्ञा केली. नंतर घणीच्या आज्ञेत वागणारे अनेक सेनानायक चांगलेच सज्ज होऊन शाहिस्तेखानाच्या नेतृत्वाखाली निघाले. विख्यात पराक्रमी व मानी शम्सखान पठाण, जाफरखानाचा पुत्र अजिंक्य नामदार, तसाच गयासुद्दीन खान, इसन मुनीम, सुलतान मिर्जा, प्रतापी मनचहर, तुरुक ताज, क्रूर कुबाईत व हाऊद खान हे तिघे युद्धोत्सुक उझबेग, इमाम बिरुद्दी खान व दुर्जय लोदी खान हे दोघे पठाण, तसेच दोघे दिलावर मौलद, तसाच अब्दुल बेग, प्रख्यात खोजा भंगड, जोहर पराक्रमी खोजा सुलतान, युद्धविशारद सिद्धी फते व सतेजंग, कोपी कारतलब, गाजीखानादी सरदार, शत्रुशल्याचा पुत्र पराक्रमी भावसिंग, त्याचे बंधू भाऊ किशोरसिंग व श्यामसिंग हे दोघे राजे, राजा गिरिधर मनोहर, प्रद्युम्न, अनिरुद्ध, पाचवा पुरुषोत्तम व सहावा गोवर्धन असे सहा गौड वंशातील शत्रुविध्वंसक श्रेष्ठ क्षत्रिय राजे, गौड विठ्ठलदासाचा सूर्याप्रमाणे तेजस्वी नातू, अर्जुनाचा पुत्र विजयी राजा राजसिंह, वीर बिरमदेव, सदाचारी रामसिंग तसाच रायसिंग हे तिचे सिसोदे वंशातील राजे, चंद्रवत वंशातील राजा श्रीमान अमरसिंग, चंद्रपूरचा राजाचा सेनापती अरिंदम, द्वारकाजी, जिवाजी, परसोजी, बाळाजी, सरीफ राजाचा पुत्र युद्धोत्सुक त्र्यंबकजी हे सर्व बलाढ्य प्रतापी भोसले, सुर्जी गायकवाड, महाबाहू येसाजी, प्रख्यात राजा दिनकर काकडे, त्र्यंबक, अनंत व दत्त हे तिघे क्षंडारगळ, दत्त व रुस्तुम हे दोघे जाधव, सर्वाजीचा पुत्र शत्रुवीर रंभाजी पोवार, युद्धामध्ये वाघिणीप्रमाणे निर्भय अशी जी उदयरामाची बायको आणि जगजीवनाची आई रायबागीण म्हणून ख्यात आहे, ती मोठ्या प्रतापामुळे अप्रतिहत गती स्त्री व तिचे कृष्णराज प्रचंड इत्यादी भाऊ, सर्जेराव घाटगे, कमळाजी गाढे, जसवंतराव व कमळाजी कोकाटे हे सर्व बलाढ्य सरदार दिल्लीपतीच्या आशेने सेनापती शाहिस्ते खाना मागोमाग गेले. त्या सैन्यांनी सभोवताली सुद्धा मार्गातील नद्या अशा करून टाकल्या की त्या आपला पती जो समुद्र त्यास पावसाळा सुरू होईपर्यंत भेटेनात.
मग तो सेनापतींचा शास्ता निश्चयी शाहिस्ते खान 77,000 घोडेस्वार, पर्वतासारख्या भद्र जातीचे उद्दाम हत्ती, बक्सर जातीचे उत्तम आघाडीचे पदाती यांसह सर्व विविध युद्धसामग्री घेऊन सज्ज होत असताना शत्रूच्या प्रदेशाची सीमा जी भीमा नदी तिच्या समीप आला. ज्यांतील देवळांचा विध्वंस केला, मठमठ्या मोडल्या तोडल्या, अधिकाऱ्यांची घरे जमीनदोस्त केली, बागांतील झाडे मोडून टाकली, पुष्कळ जुनी गावे व नगरे उजाड केली, सर्वत्र संचार करणाऱ्या मुसलमान सैन्यांनी नदीतीरे स्पष्ट भ्रष्ट केली, असा तो भूप्रदेश खग्रास ग्रहण लागलेल्या चंद्राप्रमाणे भेसूर दिसत होता. नंतर खवळलेल्या समुद्रासारख्या त्या सेनेने त्वरित येऊन चाकण प्रांत भयचकित केला. शिवाजी महाराज पन्हाळगडावर असतानाच मोंगलाने त्या चाकणच्या किल्ल्यास क्रोधाने वेढा दिला. त्या संग्राम दुर्गातील शिवाजीचे ते युद्धकुशल पदाती पुष्कळच दिवस झुंजले. जोपर्यंत क्रुद्ध शिवाजी राजा पन्हाळगडावर बलाढ्य जोहराशी लढत आहे, तोपर्यंत हे आम्ही सगळे मिळून चाकण प्रांतात शत्रूशी पदोपदी लढू, अशी किल्ल्यातील लोकांची इच्छा जाणून शाहिस्तेखानासुद्धा बरे वाटले नाही. दिल्लीचं बादशहाचे मोठे व विख्यात सामर्थ्य असलेले सैन्य त्या संग्रामदुर्गाशी झुंजत आहे असे जाणून अली आदिलशहाच्या चित्तास काहीसा धीर आला आणि त्याने सुद्धा विजापुराहून जोहरहास अत्यंत रागाने असे लिहिले की सावध राहून पन्हाळगडावर ह्या शत्रूस पक्के कोंडून ठेवावे.